पिठलं भाकरी ही महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची ओळख आहे. तमाम खाद्यप्रेमींच्या टॉप लिस्टमध्ये या पिठलं भाकरीचा नंबर लागतो. बऱ्याच जणांना या पद्धतीने बेसन करणं हे अवघड वाटतं, तर याच्या संपूर्ण टिप्स मी व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. अजिबात गुठळी न होता मस्त अगदी झणझणीत आणि चविष्ट बेसन कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नीतूज कॉर्नरवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. नीतूज कॉर्नरवरचे व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओज कधी अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
नीतूज कॉर्नरवर तुम्हाला रेसिपीसोबत बरंच काही मिळणार आहे, त्यासाठी चॅनलला व्हिजिट नक्की करा.
बेसन हटताना पिठामध्ये गाठी होतात, तर या गाठी होऊ नयेत यासाठी काही खास टिप्स मी व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम कढईमध्ये तेल टाकून गरम झाल्यावर मोहरी आणि जिरीची फोडणी करायची आहे. यानंतर एक छोटा कांदा चिरून घ्यायचा आहे, तो आपल्याला तेलावर छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे. मिरचीचा ठेचा सुद्धा छान परतून घेऊन त्यामध्ये चवीनुसार आणि रंगासाठी आपल्याला हळद टाकायची आहे. सोबतच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. इथे मी साधारणपणे 1.5 ग्लास इतकं पाणी टाकणार आहे. हे पाणी आपल्याला पूर्ण उकळून द्यायचं नाही, आपल्याला हे पाणी फक्त गरम करायचं आहे. त्यामुळे हा जो मसाला आहे म्हणजे कांदा मिरची जे आपण परतून घेणार आहोत ते अगदी छान परतून घ्यायचे. अजिबात कच्चापणा त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे, लसणाचा कच्चा वास वगैरे आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने छान हे परतून घ्यायचे. यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर मीठ टाका, म्हणजे त्याचं प्रमाण आपल्या लक्षात येतं. आता हे पाणी जास्त उकळून द्यायचं नाही, फक्त जस्ट गरम झालं की आपल्याला यामध्ये पीठ टाकून हटायचं आहे. पीठ टाकताना अशा प्रकारे हातामध्ये घेऊन म्हणजे मुठीमध्ये पीठ घेऊन ते बोट चोळत चोळत असं सोडायचं आहे, म्हणजे आपल्या पिठाच्या गुठळ्या अजिबात होत नाहीत. पीठ छान अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकलं जातं. जर तुम्ही मुठीमध्ये घेऊन किंवा चमच्याच्या सहाय्याने डायरेक्ट टाकलं तर त्याच्या मोठ्या मोठ्या गाठी होतात आणि या पद्धतीनं बोटाच्या सहाय्याने जर चोळत चोळत तुम्ही पीठ सोडलं तर अगदी छान पद्धतीनं पीठ पाण्यामध्ये मिक्स होतं. यानंतर दुसरी महत्त्वाची टिप, अशा पद्धतीनं पिठलं करत असताना उलटण्याऐवजी जर तुमच्याकडे विस्कर असेल तर विस्करचा वापर करा. त्या पद्धतीने पिठलं हटल्यामुळे अजिबात एकही गुठळी होत नाही. उलटण्याच्या साहाय्याने करताना अगदी छोट्या छोट्या बारीक गुठळ्या होऊ शकतात. जरी अगदी छोट्या छोट्या बारीक गाठी झाल्या तरी जेव्हा आपण हे पिठलं झाकण ठेवून त्याची वाफ काढतो, एक 5 मिनिटांसाठी शिजवून घेतो, त्यावेळी या छोट्या गाठी या पिठल्यामध्ये विरून जातात.
पिठलं हे दोन्ही पद्धतीने केलं जातं, म्हणजे डायरेक्ट कढईमध्ये पीठ या पद्धतीने हटून किंवा थंड पाण्यामध्ये पीठ छान मिक्स केलं जातं, एक सारखं अगदी गुठळ्या सगळ्या हाताने त्याच्या फोडता येतात आणि त्यानंतर कढईमध्ये फोडणी करून ते तयार केलेलं मिश्रण कढईमध्ये टाकून शिजवलं जातं. तर पद्धत कोणतीही असो, पिठलं हे अप्रतिमच लागतं आणि बऱ्याच कुटुंबांमध्ये या पद्धतीनं हटलेल्या पिठल्याला जास्त पसंती दिली जाते. माझ्याकडे सुद्धा तसंच आहे, दोन्ही घरी सासरी आणि माहेरी याच पद्धतीने पिठलं करतात, त्यामुळे पूर्वीपासून ही सवय आहे, त्यामुळे एकही कुठेही होत नाही. माझ्याकडे आता विस्कर आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी उलटण्याच्या सहाय्याने दाखवलेलं आहे की जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल की उलटण्याच्या सहाय्याने जरी आपण हे पीठ हटलं तरीसुद्धा अजिबात गुठळ्या होत नाहीत. तुम्ही इथे पाहू शकताय, मोठ्या दिसणाऱ्या अशा एकही गुठळ्या तुम्हाला दिसणार नाहीत. यामध्ये आपण कांदा, लसूण, मिरची टाकलेला आहे, त्यामुळे अगदी बारीक अशा गुठळ्या दिसत असतील तर त्या पिठाच्या गुठळ्या नसून त्यामध्ये कांदा मिरची आहे ते दिसत आहे. आणि जरी काही छोट्या गुठळ्या झालेल्या असतील तरी झाकण ठेवून जेव्हा आपण हे 5 मिनिटांसाठी वाफवून घेतो त्यावेळी सर्व गुठळ्या त्यामध्ये विरून जातात. तर अशा पद्धतीनं हे झणझणीत आणि चविष्ट असं बेसन तयार आहे. गरम गरम भाकरी किंवा भातासोबत अप्रतिम लागतं. तर मग तुम्ही कोणत्या पद्धतीनं बेसन करता, या पद्धतीनं की थंड पाण्यामध्ये पीठ मिक्स करून, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. या पद्धतीनं बेसन केल्यानंतर एक वेगळी चव लागते, ते अनुभवण्यासाठी एकदा तरी या पद्धतीनं तुम्ही बेसन करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त चटपटीत, झणझणीत आणि आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि Nitu's Corner पाहत रहा.